राजनीति, आंदोलन, किसान, करप्शन, गरीबी, इन सभी मुद्दों पर आवाज उठाएगा अब तक न्यूज इंडिया। सत्ता के आगे जब भी सवाल कमजोर पड़ने लग जाए तो सवाल उठाने पड़ते हैं। बोल के लब आजाद है तेरे, बोल के सच जिंदा है अब तक।
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा. आठवले साहेब आगे बढ़ो, आठवले साहेब आगे बढ़ो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा.
केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री सन्माननीय नामदार रामदासजी आठवले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, त्याचप्रमाणे उत्तर महाराष्ट्राचे अध्यक्ष, नाशिक जिल्ह्याचे बुलंद तोफ, नाशिक जिल्हा प्रमुख सन्माननीय प्रकाशजी लोंढे साहेब आणि नाशिक ग्रामीणचे जिल्हा अध्यक्ष सन्माननीय भारतभाऊ जगताप साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आज पिंपळगावमध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या शाखेचं अनावरण मालेगावातील, तालुक्यातील आणि नाशिक जिल्ह्यातील सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये होत आहे. तरी आपल्या या पिंपळगावामधील सरपंच ज्योतिताई पवार, उपसरपंच चंदू बापूजी पवार आणि शाखेचे सर्व पदाधिकारी, सर्व सन्माननीय पदाधिकारी, तालुक्यातील सर्व सन्माननीय पदाधिकारी या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज या शाखेचा अनावरण सोहळा होत आहे. तरी आलेल्या सर्व पाहुण्यांचं मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया व माझ्या गावातर्फे सर्वांचं स्वागत करतो. जगदीश आयरे शाखा अध्यक्ष माजी सैनिक, काकाजी मोरे उपाध्यक्ष, अशोक मजदे कोषाध्यक्ष, दीपक पवार खजिनदार, गोकुळ मजदे चिटणीस, सुधा मजदे सल्लागार, सुधा निकम सहसल्लागार, अशोक ब्राह्मणे सहचिटणीस, विनोद मजदे सहसंघटक, साहेबराव पवार सहकोषाध्यक्ष, सुभाष मजदे सदस्य, सचिन मजदे संघटक, धीरज पवार सदस्य, रामदास मजदे सहखजिनदार आणि सन्माननीय सरपंच ज्योतिताई सुनील पवार आणि सन्माननीय चंदू बापूजी पवार हे देखील या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिलेले आहेत. तरी सर्व गावकऱ्यांतर्फे त्यांचं इथे हार्दिक स्वागत करतो. आणि याच्यानंतर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सन्माननीय जिल्हा अध्यक्ष भारतभाऊ जगताप यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष केंद्रीय नामदार रामदासजी आठवले साहेब, केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री, नाशिक जिल्ह्याचे बुलंद तोफ माननीय प्रकाशजी लोंढे साहेब आणि आज इथे सर्व ग्रामस्थ व सर्व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पदाधिकारी दाभाडी पिंपळगाव या गावामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची शाखेचे फलकाचे अनावरण करण्यासाठी आलेले आहे. आज येथील गावकऱ्यांनी आम्हाला भरभरून प्रेम दिलेलं आहे आणि किरण भाऊ यांनी अत्यंत मेहनतीने ही शाखा इथे स्थापित केलेली आहे. मी सर्वप्रथम किरण भाऊ पगारे यांचे मनापासून आभार मानतो. वेगवेगळ्या कामानिमित्त आणि चळवळीतला कार्यकर्ता असल्याने किरण भाऊ इथून 20 ते 25 किलोमीटर अंतरावर मालेगाव असून सुद्धा तिथं ते वेळेत पोहोचत असतात, गोरगरिबांच्या अडी अडचणींना धावून जात असतात आणि विविध कार्यक्षेत्रांमधून त्यांनी लोकांचे कामं करून दिलेले आहे आणि आज त्यांच्याच माध्यमातून या शाखेचे इथे अनावरण करण्यात आलेले आहे. आज रोजी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने इथे उपस्थित आहेत. त्यामध्ये उपजिल्हाध्यक्ष दादाजी माले असतील, विधानसभा अध्यक्ष दिलीपजी शेजवळ आहेत, राजेशजी पटायत आहेत, शहराध्यक्ष नाना आयरे आहेत, युवाचे जिल्हा कार्याध्यक्ष अमोलजी मोरे आहेत, युवाचे शहराध्यक्ष सनी खरे आहेत, उपतालुका अध्यक्ष सुनीलजी आहेत. तदनंतर म्हणजे बरेचसे कार्यकर्ते इथे मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. लिस्ट काढायला गेले तर 20, 30, 40 लोक आहेत आणि खऱ्या अर्थाने ते दुपारपासूनच म्हणजे 3-4 दिवसापासून धावपळ तर चालूच आहे, परंतु दुपारपासून कार्यालयामध्ये हजर राहून अगदी पाणी पावसाच्या ह्या मालेगावला पाऊस चालू आहे त्या परिस्थितीत सुद्धा सर्व कार्यकर्त्यांनी जिद्दीने इथे आलेले आहेत. मी त्या सर्व कार्यकर्त्यांचे आभार मानतो. या गावातल्या माता भगिनींनी जे आम्हाला प्रेम दिलेलं आहे, जे आशीर्वाद दिलेले आहे, त्या माता भगिनींचे मी आशीर्वाद मानतो आणि त्यानुसार सर्व जे काही या शाखेला त्यांनी रूप दिलेलं आहे, शाखा हा जो विचार असतो, शाखा म्हणजे केवळ हा पत्र्याचा बोर्ड नसून एक तो विचार आहे आणि त्याच्यावर टाकलेले जे लोकांचे नावं असतात ते एक जबाबदार व्यक्तिमत्व असतात, जेणेकरून त्या समाजाच्या लोकांच्यासाठी धावून जाणे त्यांचं कर्तव्य असतं. त्यांच्या दुःखासुखांमध्ये अडीअडचणींसाठी त्यासाठी जाण्याचं त्यांचं कर्तव्य असतं आणि ज्या लोकांशी ते संलग्न असतात शाखेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांशी, त्यांचं कर्तव्य असतं की त्यांच्या अडीअडचणी दूर कराव्या. आमच्याकडून जे जे शक्य आहे, कारण आमचे बरेचसे जे लोक आहेत, कोणी कोर्टाचं काम करतात, कोणी तहसीलमध्ये आहेत, कोणी विविध क्षेत्रांमध्ये आहेत, कोणी जमिनीच्या क्षेत्रांमध्ये आहेत आणि या सगळ्यांच्या माध्यमातून कोणी दवाखान्याचं काम करतं, कोणी दाखल्यांचं काम करतं, या सगळ्यांच्या माध्यमातून या येथील जे काही अडचणी आमच्याकडे आलेल्या असतील त्या निवारण करण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करणार आहे. आणि मी पुनश्च संपूर्ण गावाचे मनापासून आभार मानतो की त्यांनी आम्हाला इथे शाखा दिली आणि आम्हाला इतकं सन्मानित केलं, त्याबद्दल धन्यवाद. जय भीम, जय भारत.